आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा ब्रेकिंग न्यूजमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या कोणती मोठी निवडणूक नाही, कारण महापालिका, विधा विधा जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका कधी होणार याची खात्री कुणालाच नाही. तरीही काही नेते पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश करतायत. अर्थात महाविकास आघाडीला रामराम करून महायुतीच्या विविध पक्षात ते जात आहेत. सत्तेशिवाय आपण राहू शकत नाही याची खात्रीच अनेक नेत्यांना झालेली आहे. त्यामुळं सत्ता तिकडं चांग भलं असा गजर अनेकांचा सुरू झालेला आहे. कालच माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसला रामराम केला आणि शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. सकाळी काल सकाळी मी ही बातमी दिली आणि संध्याकाळी त्यांचा रितसर प्रवेश झाला. महाधुरळानं दिलेली त्रेपन्नावी बातमी खरी ठरली. सांगली जिल्ह्यातले जवळजवळ पाच आमदार हे सध्या महायुतीच्या वाटेवर आहेत. तसं कोल्हापूर जिल्ह्यातीलही अनेक आमदार सध्या महायुतीच्या वाटेवर आहेत. काही महाविकास आघाडीचे नेतेही किंवा दुसऱ्या फळीतले कार्यकर्ते, काही माजी नगरसेवक हे देखील आता महायुतीत जाण्यासाठी प्रयत्नशील आहेत. प्रक्रिया सुरू झालेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातले हे नेमकं माजी आमदार कोण याची उत्सुकता आपल्याला निश्चितपणे असेल. तर त्यामध्ये आता काही नवीन नावं चर्चेत आलेली आहेत. जे माजी आमदार उल्हास पाटील, माजी आमदार के पी पाटील, माजी आमदार संजय घाडगे यांचा एकूणच महायुतीकडे सुरू झालेला प्रवेश हा निश्चित झालेला आहे. कोणत्याही क्षणी हे तिघही महायुतीमध्ये उडी मारतील. त्यामध्ये संजय घाडगे यांचा तारीख निश्चित झाली होती, पण ते काही कारणामुळे पुढे गेलेलं आहे. ते कारण काय याची उत्सुकता आहे. के पी पाटील महायुतीत जाणार, राष्ट्रवादी अजित पवार गटात हे जाणे नक्की आहे. उल्हास पाटील भाजपच्या रस्त्यावर आहेत. सुजित मिणचेकर यांनी ठाकरे गट आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेला रामराम करत शिंदे सेना गाठलेली आहे.
आता एवढे सगळे माजी आमदार झाल्यानंतर आणखी कोण माजी आमदार आहेत असा प्रश्न तुम्हाला निश्चितपणे पडेल. तर त्यामध्ये आता आणखी दोन नावं पुढे आलेली आहेत. त्यामध्ये माजी आमदार राजीव आवळे, जे सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत त्यांनी पवारांचं काम केलं, पण आता मात्र ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या वाटेवर आहेत. भेटीगाठी झालेली आहे, फक्त त्यांचा अधिकृत प्रवेश कधी एवढाच प्रश्न शिल्लक आहे. त्यामुळे आता महापालिका किंवा जिल्हा परिषद निवडणूक जर लागली असती तर हा प्रवेश लगेच झाला असता, तरीही हा प्रवेश तातडीने व्हावा यासाठी प्रयत्न सुरू आहेत. अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेटही झालेली आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांची भेट झालेली आहे. त्यामुळं कोणत्याही क्षणी राजीव आवळे यांचा राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश होईल. आणखीन एक माजी आमदार आहेत अशोकराव जांभळे, यांनी तर थेट अजित पवार यांना पत्रच दिलेलं आहे की मी तुमच्यासोबत काम करायला तयार आहे, माझा प्रवेश लवकर व्हावा. म्हणजे अशोकराव जांभळे आणि त्यांचे सुपुत्र सुहास जांभळे हे दोघंही लवकरच अजित पवारांच्या पक्षात जाणार आहेत. आता बहुतेक पक्षप्रवेश करायला इच्छुक असलेले माजी आमदार फारसे राहिलेले नाहीत, कारण आता सगळे माजी आमदार बऱ्यापैकी महायुतीमध्येच आहेत आणि सत्तेत आहेत. जे भरमूसुबराव पाटील असू दे, राजेश पाटील असू दे किंवा अन्य काही माजी आमदार, ते आता सत्तेबरोबर आहेत, त्यामुळे इकडे तिकडे जायचा संबंध येत नाही. पण जे महाविकास आघाडीत आहेत, माजी आमदार आहेत, त्यांनी मात्र हळूहळू आता महाविकास आघाडीला रामराम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे चार माजी आमदार हे वाटेवर आहेत. सुजित मिणचेकरांनी प्रवेश केलेला आहे, संजय घाडगेंचा प्रवेश तटलेला आहे. त्यामुळे हे सगळं जे आगामी जिल्हा परिषद आणि महापालिकेची जेव्हा निवडणूक होईल तेव्हा सगळेच माजी आमदार, एक दोन अपवाद वगळले तर सगळेच माजी आमदार हे महायुती सोबत असतील हे मात्र नक्की. कारण आता सत्यजित पाटील जे पन्हाळ्याचे माजी आमदार आहेत ते सोडलं तर आणखी कोण फारसं माजी आमदार आता या महाविकास आघाडीकडे राहण्यासाठी इच्छुक आहेत असं वाटत नाही. कारण प्रत्येकाला आता सत्ता हवी आहे, सत्तेशिवाय आपण राहू शकत नाही हे जवळजवळ त्यांची मानसिकता तयार झालेली आहे. निवडणूक आली की हे सगळे प्रवेश पटापट होतील आणि सत्तेच्या ज्या काय लाभ आहेत ते लाभ उठवायला हे सगळे मोकळे होतील. मुळात यातल्या काहींची ताकद किती हा महत्त्वाचा प्रश्न आहे. माजी आमदार या शब्दापलीकडं त्यांची ताकद आहे का? ती एखादी निवडणूक फिरवू शकण्याची ताकद आहे का? मोठ्या मोठ्या संस्था आहेत का? कार्यकर्त्यांची ताकद आहे का? जाळं आहे का? हे सगळं पाहणंही गरजेचं आहे. फक्त माजी आमदार या लेबल लेबलच्या पलीकडं ज्यांची ताकद आहे त्यांना निश्चितपणे महायुती आपल्या सोबत घेईल, पण ज्यांची ताकदच नाही अशांना मात्र उद्या परवा नंतर असं सांगत हे प्रवेश निश्चितपणे लांबले जातील असं वाटतंय. बघू आता कोणाचा प्रवेश कधी होतो. प्रवेश होणार हे नक्की आहे, फक्त त्याचा मुहूर्त कधी हे ठरेल. आणि अशा संदर्भातल्या काही आपल्याला अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.